चिंगीच्या भातुकलीसारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं महाराष्ट्रावर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
मला दुसऱ्या कोणाच्या संरक्षणाची गरज नाही. माझ्या बहिणींचे आशीर्वाद, राखीचं सुरक्षा कवच आणि प्रेमाची ढाल, कोणताही धोका मला स्पर्श करू शकत नाही असं मला माझं अंतर्मन सांगतंय. प्रत्येक माणूस जन्माला आल्यानंतर कधी ना कधी तो माणूस त्या ठिकाणी जात असतो. जर माझ्या मायमाऊलींच्या कल्याणाकरता, माझ्या शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता, माझ्या युवक युवतींच्या कल्याणाच्या करता काम करताना बहिणींनो, भावांनो, माझा जीव गेला तरी मला त्याची पर्वा नाही. गेल्या 33 वर्षापासून मी या कारणासाठी स्वतःला समर्पित केलेलं आहे आणि मी ते करतच राहणार. जर हेच माझं भाग्य असेल तर माझा जीव या महान भूमीतील लोकांच्या आणि माझ्या बसलेल्या माय माऊलींच्या आणि मातांच्या सेवेत गेला तरी मी एक समाधान व्यक्त करीत मी माझं भाग्य त्या ठिकाणी समजीन. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. हे आवर्जून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.